नमस्कार मित्रांनो, आता चाललोय पिल्लं डिलिव्हरीसाठी आणि बघूयात आपण तिकडे त्यांची काय काय तयारी आहे. कारण कसं आहे, पिल्लं जेव्हा बुक करतात तेव्हा त्यांना एवढी घाई झालेली असते की आम्हाला कधी पिल्लं येतील, कधी पिल्लं येतील. आपण त्यांना जर पाचशे पिल्लं घेतली तर आपण त्यांना ऑनलाईन ट्रेनिंग सुद्धा प्रोव्हाइड करतो आणि एक दीड ते दोन महिन्याचा टायमिंग असतो, त्या टायमिंगमध्ये आपण पिल्लं देत असतो, जेणेकरून त्या टायमिंगमध्ये ते प्रॉपर असं ट्रेनिंग घेतील, प्रॉपर असं नियोजन करतील आणि सर्व गोष्टी ह्या प्रॉपर अशा करून ठेवतील. तर यासाठी आपण त्यांना हे करत असतो. तरीही तिकडे गेल्यानंतर काहीच गोष्टी त्यांच्या प्रॉपर नसतात आणि मग काय होतं की पिल्लं मरतूक झाली किंवा मग काय झालं तर मग काय होणार की ते आपल्याला दोष देणार, बरोबर आहे. तर आपला तर सपोर्ट नेहमी असतोच की कशा पद्धतीने आपण कुक्कुटपालन करायला पाहिजे, पिल्लं दिल्यानंतर काय वेळच्या वेळी दिलं पाहिजे, किंवा आपण सांगतो त्यांना की आधी आम्हाला व्हिडिओज पाठवा, तर ते व्हिडिओ सुद्धा पाठवत नसतात. बरेच प्रॉब्लेम असे असतात, त्यांना काय वाटतं देव जाणो की. पण मित्रांनो कसं आहे की तुम्हाला बिझनेस करायचा आहे आणि त्या बिझनेस बद्दल तुम्हाला एखादा माणूस जीव तोडून एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतोय, बरोबर आहे, तर त्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत असं माझं मत तरी आहे. आता तिकडेही गेल्यावर समजणार आहे की आपल्याला नक्की काय काय गोष्टी आहेत ज्या प्रॉपर अशा त्यांनी केल्यात नाही केल्यात ती लांबची गोष्ट आहे. पण त्यांच्याकडे फीड असेल नसेल माहित नाही, पण मी फीड घेऊन आलोय दहा किलो, ठीक आहे. चिकगाड पण घेऊन आलोय, आता इथे तुम्हाला दिसत असेल चिकगाड आहे आणि मागे इकडे पिल्ल आहेत. तर तेच आता लाईव्ह बघूयात आपण नक्की काय सिस्टम केले त्यांनी आणि काय करतात. कारण पिल्ल बुक केल्यानंतर त्यांना असं वाटतं कधी पिल्ल येतील, कधी पिल्ल येतील, कधी पिल्ल येतील. पण मित्रांनो पिल्ल येण्याच्या आधी तुम्ही प्रॉपर असा अभ्यास करा त्या गोष्टीचा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आमचं तर काम आहे पिल्ल देणं, ठीक आहे. पिल्ल दिल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने जगवताय हे तुमचं काम आहे. तर बघूयात. तर हा असा फार्म आहे, आता आपण बघूयात आतमध्ये जाऊन त्यांची काय पोझिशन आहे आणि ब्रूडिंगसाठी काय सिस्टम केलंय का ते बघूयात. हे बघा, ह्या सर्व सोनाली कोंबड्या आहेत, ह्या सोनाली आहेत, ह्या सोनाली आहेत, ठीक आहे. तर ह्या सोनाली कोंबड्या आहेत.
या पद्धतीचं इकडे स्ट्रक्चर आहे रात्री बसण्यासाठी कोंबड्यांना. पिल्लांचं ब्रुडिंगचं काय कुठेच ठिकाणा दिसत नाहीये. कुठे करायचे याच्यात?
हम्म.
आता याच्यामध्ये ब्रुडिंग करायची आहे. लाईट कुठे आहे?
लाईट आहे ना इथं.
हा,
आहे ना, त्याच्या बोर्ड आहे.
तर आता याच्यामध्ये आपल्याला ब्रुडिंग करायची. कशी ब्रुडिंग होणार? जाळी वगैरे लावले, इकडे मोठी जाळी आहे, याच्यातून उंदीर येऊ शकतो, घूस येऊ शकते. ठीक आहे. दुसरी गोष्ट, हवा इथे येऊ शकते. ब्रुडिंग टेम्परेचर मॅनेज कसा करणार आणि कशा पद्धतीने करणार? इकडे कोंबड्या आहेत, पिल्लं घेऊन फिरतायत. बनवले छान या पद्धतीने. हम्म आता हे कव्हर करायला सांगितलेलं ना, हे ताडपत्री लावायला सांगितलेले ना?
हा, आम्ही लावा ना, आम्ही लावतो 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 असा.
आ अरे मग कधी लावाल?
आम्हाला मी तिकडे आता नाही ना, आम्ही जे गेलो तुम्ही तिकडे ना बोलावला तर.
तर इकडे चुना नाहीये पोर्सलीनची फवारणी करायला. आतून घ्या, आतून झाडून घ्या. मित्रांनो, ह्या गोष्टी पिल्ल येण्याच्या आधी तयार करून ठेवा, वेळेवर प्रॉब्लेम नसतो. आणि खरं सांगायचं तर हा व्यवसाय जो आहे हा स्वतः जर लक्ष देणार असाल तरच आपण सक्सेस होऊ शकतो. आता दुसऱ्याच्या भरोश्यावर हा व्यवसाय करणं पॉसिबल नाहीये. आता इकडे आहेत, इकडे कोंबड्या आहेत, इकडे लाईटची व्यवस्था नाही आहे, तर ते गोष्ट चांगली आहे की बाबा कोंबडी स्वतः ब्रुडिंग करू शकते. तोपर्यंत आपण दुसरा फार्म बघूयात, ते पूर्ण क्लिनिंग वगैरे करतात तोपर्यंत. तर इकडे कोंबड्यांना रिंग लावल्यात. इकडे अंडी देण्यासाठी या पद्धतीने जुगाड आहे, तेलाचे डबे वगैरे. ठीक आहे. शेड खूप मस्त बांधलाय, कोबा वगैरे सर्व व्यवस्थित आहे. व्यवस्थित जाळी इथे पाणी वाहून जाण्यासाठी गटर सुद्धा केले आणि त्याला जाळी सुद्धा मारले. एकदम व्यवस्थित सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा आहेत. पण पिल्लांची ब्रुडिंग हाच मोठा विषय आहे. ठीक आहे. याच्यामध्ये गावठी आणि सोनाली अशा पूर्ण अशा डिप्पी वगैरे मिक्स आहेत.
आणि हा अशा पद्धतीने पूर्ण इकडे कोंबड्या तुम्हाला दिसत असतील. तुम्ही आता हे <laughs> डीपीचे वगैरे कोंबडे बघू शकता. ही सोनाली कोंबडी आहे आणि सोनाली कोंबडीची साईज बघा मित्रांनो, गावठीसारखी दिसते पण साईज खूप अशी मोठी आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर हे सगळं मिक्स कॉम्बिनेशन आहे इकडे, सोनाली कावेरी या पद्धतीने. आणि अशा मोठ्या मोठ्या अशा कोंबड्या तुम्हाला दिसत असतील. तर ह्या मोठ्या मोठ्या अशा कोंबड्या ह्या सोनालीच्या आहेत. ठीक आहे, सर अंडी प्रोडक्शन घेत आहेत आणि त्यापासून पिल्लही तयार करतायत. तर ह्या बघू शकता, ह्या सोनाली जवळून बघा, तुम्हाला अशा ओळखता येतील का? त्यांचे पाय जर तुम्ही बघितलात ना, तर पायामध्ये तुम्हाला असं बुरकट प्रकारचा दिसून येतो. ठीक आहे, आणि एक सरांनी इथे एक टॅगिंग केलंय, जेणेकरून जर तुम्ही कुक्कुटपालन करत असाल आणि माणसांच्या भरोश्यात करत असाल तर प्रत्येक कोंबडीला टॅगिंग केलं की जी कोंबडी मेली तर मग तिचा टॅग किती नंबरचा होता तर ते दाखवणं गरजेचं आहे. त्यासाठी हा खूप चांगला असा ऑप्शन आहे. म्हणजे आपल्याकडे किती कोंबड्या गेल्या आणि किती टॅग आपल्याकडे आहेत हे बघणं सहज आपल्याला सोपं होतं. या पद्धतीने तुम्ही प्रत्येक कोंबडीच्या याच्यामध्ये पायामध्ये टॅगिंग बघत असाल. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं. आणि इकडे पण भरपूर असा खर्च केलेला आहे सरांनी. ह्या कोंबड्या आहेत, पूर्ण वॉल कंपाऊंड आहे, त्याच्यावरती तीन एक फूट जाळी म्हणजे हे नेट लावलंय, हिरवा नेट लावलंय आणि या पद्धतीने हा मुक्त संचार आहे. भरपूर लोक खर्च करतात कुक्कुटपालनामध्ये आणि सगळा सेटअप करतात. इकडे पूर्ण तिथपर्यंत हे जाळीने कव्हर आहे आणि जवळपास दोन एकरचा हा एरिया आहे आणि पूर्ण याला कंपाऊंड आहे. तिकडे झाडं वगैरे वेगळे आहेत. या पद्धतीने इकडे गायीसाठी पण गोठा आहे आणि इकडे फॅनची व्यवस्था वगैरे सर्व एकदम प्रॉपर असं आहे मित्रांनो. फक्त नियोजन, पिल्लांची ब्रुडिंग कशा पद्धतीने करतील, पिल्लं कशी जगवतील हा मोठा स्टोन पडला तुम्हाला प्रश्न आहे. ठीक आहे, या पद्धतीने सरांचं नियोजन आहे. मुंगूस येऊ नये यासाठी छोटी जाळी वापरण्यात आली सर्व ठिकाणी आणि तीही ॲल्युमिनियमची जी येते ती वापरलेली आहे. म्हणजे कसं आहे, ज्यांच्याकडे भरपूर असा पैसा आहे तर ते लोक काही करू शकतात कुक्कुटपालनामध्ये. ठीक आहे, इकडेही बघत असाल तर इकडेही त्याच पद्धतीने पूर्ण अशी जाळी मारले, व्यवस्थित आहे सर्व गोष्टी. ठीक आहे, आणि हे इकडचं हे नियोजन तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आपल्याला कुक्कुटपालन करताना बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला प्रॉपर अशा लक्षात ठेवणं गरजेचं असतं. ठीक आहे, तर ही इथं कोंबडी बघत असाल, सोनाली कोंबडी, हिचे पाय तुम्ही आता बघत असाल तर पाय बघा तिचे कसे आहेत आणि तिची उंची बघा, भरपूर अशी उंची आहे तिची. ठीक आहे, सोनालीमध्ये एक लिमिटेड कलर, हा एक कलर दिसतो, हा एक कलर आहे आणि एक तो एक कलर, असे तीन कलर तुम्हाला सोनालीमध्ये दिसून येतात. म्हणजे फेसिंग आणि पायावरून कलरच्या कॉम्बिनेशनवरून तुम्ही ओळखू शकता. तर हा असा मुक्त संचार एरिया आहे. ठीक आहे सरांचा. तर खूप छान कटिंगसाठीच काम करतायत ॲक्च्युली. मुंबईमध्ये त्यांचं कटिंग शॉप आहे. ठीक आहे, त्या पद्धतीने काम करतायत. असे भांडे बिंडे असे स्वच्छ धुवूनच ठेवायचे.
हो हो, नाही तसेच ठेवतो.
हम्म
सकाळचे मी आम्ही उठलो ना, त्यांचीच मागा लागत आम्ही.
हा,
आधी खाना घालवतो, मग पाणी घालतो, पुरं साफसफाई करतो.
तर भांडी स्वच्छ धुवून घ्यायला लावल्यात.
हा, तसेच तसं नाही ठेवायचं.
इकडे खाद्याची भांडी पण आहेत, ती पण आता धुवून घेतो व्यवस्थित प्रॉपर अशी. ठीक आहे मित्रांनो, आता पिल्लं अर्धा तास झाला, अजून लाईटचा काहीच ठिकाणा नाहीये. त्याचबरोबर इकडे बघत असाल तर आता ताडपत्री लावायचा जुगाड चालू आहे. पेपर हे केले, आता चिगाड आणलाय ते अजून हे करायचंय. तर अशा गोष्टी करणार असाल ना तर कसं आहे की शंभर टक्के तुम्ही लॉसमध्ये जाणार आहात. नुकसान मित्रांनो तुमचं होणार आहे, आमचं नाहीये. त्याच्यामुळे काळजी घ्या. आता पिल्लं इकडे आलेत, हे पिल्लं आहेत. आता आता बघा, त्यांना खरं म्हणजे आता हीटची गरज आहे आणि पिल्लांची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, जसे पिल्लांना मार्क्स असतात गावठी पक्षाला, त्या पद्धतीची तुम्ही हे बघू शकता क्वालिटी. ही बघा, ही क्वालिटी आहे पक्ष्यांची. गावठी पक्षाला हे बघा लाईन्स असतात, त्या लाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. प्रत्येक पक्षाला तुम्हाला अशा लाईन्स दिसतील बघा. ह्या पद्धतीचं मित्रांनो कसं आहे की आता आम्ही स्वतः डिलिव्हरी देण्यासाठी जातो म्हणून आम्हाला ह्या गोष्टी माहिती पडतात. मग आता मला सांगा की समजा आमच्याकडे पक्षी घ्यायला आला, आम्ही पक्षी दिला, त्यांनी समोरचा व्हिडिओही पाठवत नाहीये, काय केलंय काय नियोजनही करत नाही, आणि मग पुढे जाऊन काय सांगू शकतो <coughs> की आम्हाला पिल्लं खराब दिली, आमची फसवणूक झाली, किंवा मग काय ह्या गोष्टी होऊ शकतात. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, ही अशी क्वालिटी मित्रांनो, किती सुंदर पिल्ले बघा. आणि मित्रांनो वजन खूप असं म्हणजे बावीस पंचवीस ग्रॅमच्या आसपास वजन असतं पक्षाचं. म्हणजे कसं असतं की एक अंडा जर चाळीस ग्रॅमचा असेल तर तुम्हाला एक तीन भाग पकडले जातात त्याचे, तर पंचवीस सव्वीस ग्रॅमचं पिल्लू हे निघतं. हे बघा, या पद्धतीने नियोजन करूच नका मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही आता बघा, आता तिकडे <laughs> शिकगार्ड आता धुवायला लावलंय, आता तो धुतल्यानंतर तर ह्या गोष्टी असतात मित्रांनो. खर्च करून नाही चालत, मॅनेजमेंट महत्वाचं आहे. ठीक आहे, आता ह्या पंपामध्ये त्यांना विचारलं किती तुम्ही कोर्सलिन टी एच टाकलं, तर बोलते याच्यामध्ये मी तीन झाकण टाकले. मला मेडिकल वाल्याने बोललं की तीन झाकण प-, पंधरा लिटरमध्ये भरपूर होतात. तर अशाने ते खरोखर त्याचा फायदा होणार आहे का, तर नाही होणार फायदा मित्रांनो, त्यांचं प्रॉपर असं डिसइन्फेक्ट होणारच नाहीये. तर ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे, आता हे कुठून कसं तयार करणार आहेत मलाच माहित नाहीये, बघूयात अजून किती वेळ लागतोय प्रॉपर नियोजन करायला. तर चिकगार्ड लावलंय आणि तू सुद्धा आपण पसरून घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर जवळपास आता पावसाळा असला तर आपल्याला तीन इंचापर्यंत आपल्याला तूस हा पसरायचा आहे. ठीक आहे, आणि या पद्धतीने अजून लाईटचा तर इलेक्ट्रिशियन अजून आला नाहीये. कुठे येतो, येतो का नाही?
काय रे कोणते त्याचा काय विश्वास नाही, काय माणूस आहे तो. आला काय येईल तो, पण सांगा दहीसरला तर तो काय
मग येईल का नाही लाईट? हम्म, ठीक आहे.
बन ना बन.
तर मित्रांनो आता काय केलं आपण, पेपर वगैरे अंथरून घेतलेत, अजून लाईटची तर व्यवस्था नाहीये. आता ताडपत्री पूर्ण लावून घ्या.
हो लावतो ना.
ठीक आहे, लाईट
पत्र लावलं तर इकडे ताडपत्र लावलं, बाहेर पत्र लावलं तर.
हा तिकडे पत्रे लावा, काय लावायचं लावा, पण व्यवस्थित इकडे गरम होईल या हिशोबाने लावा.
हा हा चालेल.
ठीक आहे, आता पिल्लं सोडतो.
हो हो हो.
तर मित्रांनो पिल्लं मस्त अशी खेळत आहेत, तुम्हाला दिसत असतील. या पद्धतीने आता आपलं काम झालेलं आहे. आता ते लाईट, त्याच्यानंतर अजून बाकीच्या गोष्टी आहेत ते करतील, कारण आपण आता भरपूर इकडे वेळ झाला, जास्त वेळ आपण देऊ शकत नाही. लाईट वगैरे आली की ते सर्व गोष्टी प्रॉपर अशा करणार आहेत. आणि ही पिल्लांची क्वालिटी आहे मित्रांनो, आता बघत असाल तर मस्त फ्रेश अशी. आणि आता थंडही आता संध्याकाळ झाली, त्याच्यामुळं आता जर हीच डिलिव्हरी आम्ही रात्रीच्या वेळी दिली असती तर काय कंडिशन झाली असती पक्ष्यांची. तर हे सर्वांची गोष्टींची काळजी घेऊनच मित्रांनो कुक्कुटपालनाकडे वळा तुम्ही. धन्यवाद. तर मित्रांनो बघितलं कशा पद्धतीने कुक्कुटपालन चालू आहे. अं, असं वाटतंय आपल्याला की अं, पिल्लं खरेदी केली, ऑर्डर दिली, पिल्लं आली की लगेच ती मोठी होणार आणि लगेच आपण आपल्याला पैसे मिळणार आहेत. तर ह्या सर्व गोष्टी अं, मित्रांनो आहेत. त्याच्यामुळं अं, कसं आहे की अं, सांगायचं झालंच तर ह्या गोष्टी अशा करू नका. प्रॉपर माहिती घ्या आणि स्वतः करत असाल तरच करा, कारण माणसाच्या भरोशामध्ये अं, ते सक्सेस होणार नाही. कारण एक महिन्याआधी मी इथे व्हिजिट केली होती या फार्मला. जो सोनालीचा पक्षी आपण जो व्हिडिओ टाकला होता त्या अं, तो व्हिडिओ इथलाच होता. तर येऊन त्या माणसाला मी तिथे प्रॉपर अशा सगळ्या गोष्टी समजून गेलो होतो. आणि अं, मला वाटलंच होतं की माणसाच्या भरोशातला हा बिझनेस कधीच सक्सेस होऊ शकत नाहीये. तर अं, म्हटलं एवढं सांगितलंय तर करतील. दोन दिवसाआधी फोन करून सांगितलं होतं, तरी अजून वायरमॅन आला नाहीये. आणि अं, सांगायचं झालंच तर लाईट नाहीये. कशी काय पिल्लं जगणार आहेत, कशी काय ऊब त्यांना देणार आणि काय करणार आहेत ते मला स्वतःला समजत नाहीये. तर असं जर गोष्टी करणार असाल तुम्ही मित्रांनो, तर तुम्ही अजिबात कुक्कुटपालन करू नका. तुम्हाला भरपूर असा लॉस तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे आणि अं, तुम्ही कधीच सक्सेस फार्मर होऊ शकत नाहीत. तर ह्या हिशोबाने अं, थोडी काळजी घ्या आणि प्रॉपर नियोजन कराल तरच पक्षी घ्या, नाहीतर स्वतःचं नुकसान करणार असाल तर पक्षी घेऊन कुक्कुटपालन सुरू करू नका, कारण जेवढं वाटतं तेवढं सोपं ते कुक्कुटपालन नाहीये. ठीक आहे, तर एखाद महिन्यानंतर आपण पुन्हा विचारूयात त्यांना की किती पिल्लं जगली, कारण मला तर वाटत नाही की अं, पिल्लं अं, जगवतील म्हणून, कारण माणसाच्या भरोशातलं कुक्कुटपालन हे कधीच सक्सेस होणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, अं, अशाच पद्धतीने तुम्ही जर करत असाल तुम्ही ह्या चुका करू नका, प्रॉपर माहिती घेऊन त्यानंतरच चालू करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.